भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. राज्य प्रदेश बदलला की बोलीभाषा, राहणीमान, विशिष्ट भाषेतील लय असे विविध अनुभव येतात. त्याचप्रमाणे देशातील राज्य व प्रांतानुसार जमिनीची नावं बदलते. जमिनीला प्रत्येक राज्यात आणि प्रभागात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. याचा आढावा घेणारी विशेष मोहीम यशदाच्या मार्गदर्शनाखाली राबवली जाते. केंद्र शासनाच्या प्रोत्साहनाने देशभरात जमीन नामोल्लेख विशेष मोहीम राबवली जात आहे. यासाठी प्रत्येक राज्यातील विशेष अधिकारी व शिष्टमंडळाची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीचे शेखर गायकवाड यांनी दिली. माहिती अधिकार कार्यकर्ते शाहीन शेख यांच्याशी विशेष भेट प्रसंगी यशदाचे शेखर गायकवाड यांनी जमीन विषयाच्या नव्याने सुरू होणाऱ्या जमीन नामोल्लेख उपक्रमाबाबत बोलताना माहिती दिली.